बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
धक्कादायक बातमी समोर येते. मी पोलीस आहे, तुला सोडणार नाही म्हणत पोलीस कर्मचाऱ्याकडून एस टी चालकाला मारहाण करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गाडी ओव्हरटेक करण्याच्या कारणावरून बस चालक आणि पोलीस कार चालकामध्ये वादावादी झाली. त्यातून बस चालकास मारहाण करण्यात आली. नितीन शिरगावकर असं मारहाण करण्यात आलेल्या बस चालकाचं नाव असून असिफ महमद कलायगा असं पोलीस कॉन्स्टेबल कार चालकाचं नाव आहे. कोल्हापूर मलकापूर मार्गावर बस घेऊन जात असताना बस चालकाला त्या पोलीस कॉन्स्टेबल आणि त्याच्या पत्नीने ही मारहाण केली आहे. दरम्यान या प्रकरणी कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला असून कंडक्टर आणि पोलीस यांच्यातील मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे.